हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता आपण सत्र एक इयत्ता पाचवी विषय इंग्रजीचा एक नमुना पेपर पाहूया. तर क्वेश्चन नंबर वन एमध्ये बघा, एक उतारा दिलेला आहे, In a grove of mango tree, हा म्हणजे बबुल ट्रीचा, आणि त्याच्या खाली काही प्रश्न विचारलेत, तर आपण ते प्रश्न बघूया. पहिला क्वेश्चन आहे, Complete the sentences choosing proper alternative. योग्य पर्याय निवडून लिहायचं बघा. All the trees have dot dot leaves. तर प्रत्येक झाडाची पानं कशी होती? तर बिग होती. त्यानंतर The little babul tree was pretty. सुंदर होतं ते झाड. यानंतर Write the words that begin with B. Begin म्हणजे सुरुवात, बीने सुरुवात होणारे शब्द लिहा. तर यामध्ये बबूल आहे, बिग आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, Complete the following chart choosing the words from the passage. One मिनिटचा हा चार्ट आहे. मँगो दिलेला आहे, त्याचं मँगोज करायचं. ट्रीज हे ऑलरेडी मेनीमध्ये दिले आपण, त्याचं ट्री असं वनमध्ये लिहायचं. डेचं डेज होतं आणि लीफ लीव्ज ही चौथी जोडी आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, Read the following chart and answer the questions given below. तर इथं तुम्हाला सोळा शब्द दिलेले आहेत व्हेअरपासून विदाऊटपर्यंत आणि त्यातला पहिला प्रश्न विचारला आहे, Write the longest word from the chart one. तर लॉंगेस्ट वर्ड म्हणजे सर्वात मोठा शब्द लिहायचा आहे, जास्त अक्षरे असलेला, तर तो विदाऊट आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, Write the words that begin with W. डब्ल्यूने सुरू होणारे शब्द, तर इथं व्हेअर आहे आणि विदाऊट हे दोन शब्द आहेत. त्यानंतर Write a word that have double letters. दोन अक्षर असणारा म्हणजे डबल अक्षर असणारा शब्द लिहा, तर ऑल, ए डबल एल, यामध्ये डबल एल आलेला आहे, तो लिहायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर टूमध्ये बघा, नंबर आहेत म्हणजे न्यूमरिक फॉर्ममध्ये आणि वर्ड फॉर्ममध्ये, तर त्यांच्या जोड्या लावायचे आहेत. टेनचं स्पेल बघा, फॉर्टी फाईव्हचं, त्यानंतर सिक्स्टी सिक्स आणि हंड्रेड. तर इथं बऱ्याच जणांचं फॉर्टी फाईव्हचं चुकतं, F O U R T Y लिहितात, तर F O R T Y पाहिजे, लक्षात ठेवा. यानंतर पुढचा प्रश्न बघा, Write four phrases like the following example. आता माय स्कूल, माझी शाळा, अशा प्रकारचे फ्रेजेस लिहायचे आहेत. तर आवर टीचर, आमचे शिक्षक, your friend, तुझा मित्र, his brother, त्याचा भाऊ, हर फादर, तिचे वडील, असे शब्द तुम्ही जोडीने म्हणजे फ्रेजच्या रूपात लिहायचे आहेत. Write two related words for the given words. स्कूलशी संबंधित शब्द लिहायचे आहेत. तर इथं स्पेल बघा, B L A C K black आणि B O A R D हवं, ए इथं मिसिंग आहे, B O A R D blackboard, duster. आता स्कूलशी संबंधित तुम्ही pen, pencil, classroom, lab, library, office काही लिहिलं तरी चालेल. होम बघा, घराशी संबंधित स्पून आणि इथं चेअर लिहिलेलं आहे, तुम्ही दुसरेसुद्धा शब्द लिहू शकता.
क्लासरूमशी संबंधित चेअर आहे, पेन आहे, टेबल आहे, डेस्क आहे, बेंच आहे, फॅन आहे, डोअर आहे, विंडो असे सुद्धा शब्द तुम्ही लिहू शकता. यानंतर पुढील प्रश्न बघा, Arrange the following words in alphabetical order. A B C डीच्या क्रमाने लिहायचे आहेत आपल्याला. शब्द चार दिलेत, डार्क, स्मॉल, स्कूल आणि टॉल. तर पहिल्यांदा बघा डार्क येणार, डीने चालू होतोय, स्कूल नंतर स्मॉल आणि मग टॉल. यानंतर Write the things that you see in the house. घरात दिसणाऱ्या वस्तू लिहायचे. तर टेबल आहे, बेड आहे, कबर्ड आहे, डोअर आहे, त्यानंतर फ्रीज आहे. यानंतर चौथातला ए बघा, Write opposite words of the given words. विरुद्धार्थी शब्द लिहायचे. स्मॉलला बिग, ब्लॅकला व्हाईट, ओल्डला न्यू, लॉंगला शॉर्ट. यानंतर चौथ्यातला बी बघा, Complete the sentences by using the words from the brackets. कंसात दिलेले शब्द म्हणजे वाय, how आणि व्हेअर यांचा वापर करून आपण खालील वाक्य पूर्ण करायचे. How are you? तू कसा आहेस? Why are you late? तुला उशीर का झाला? Where do you live? तू कुठे राहतोस? अशा प्रकारचे प्रश्न तयार करायचे. त्यानंतर पाचवा बघा, इथंसुद्धा तुम्हाला एक चार शब्द कंसात दिलेले आहेत, हॉस्पिटल, व्हेअर, प्लीज आणि कम, आणि त्याचा संवादात वापर करायचा आहे. राम काय म्हणतोय बघा, Where do you live? तर गोपाल म्हणतोय, I live near the hospital. Ram म्हणतोय, Would you like to come with me? तू माझ्यासोबत येणार आहेस का? तर गोपाल म्हणतोय, Yes, please wait for me. आणि शेवटचा प्रश्न बघा, ट्रान्सलेशनचा म्हणजेच भाषांतराचा आहे. I like pen म्हणजेच मला पेन आवडतो. कीप क्वाएट, इथं क्वाएटचं स्पेलिंग त्यांचं चुकलेलं आहे बघा, Q U I E T पाहिजे. कीप क्वाएट म्हणजे शांत बसा. Trees are our friend म्हणजे झाडे आपले मित्र आहेत. अशा प्रकारे आपला हा पेपर पूर्ण झाला आहे. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. पॅटला देखील याच प्रकारचे प्रश्न येणार आहेत. याच पेपरची व्यवस्थित तयारी केली तर तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. धन्यवाद. Thank you.